काल मल्लिकार्जुन खरगेने दोनशे नव्वदच्या पुढे इंडिया गठबंधनाला जागा मिळतील असा दावा केला. मात्र एकूणच एक्झिट पोल जर बघितलं तर खूप मोठा फरक आहे त्या ठिकाणी.
हे एक्झिट पोल नेहमीच नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर अनेक एक्झिट पोल काम करतात. काही केलेही असतील प्रामाणिकपणे, मी सर्वांच्यावर हा दोष देत नाही, परंतु एक्झिट पोलचे सगळेच अंदाज खरे असतात असे नाही. अनेक वेळा ते अंदाज चुकलेले आहेत. इतका अनरेश, इतका राग आणि संताप जनतेचा होता, तरी पण जर एक्झिट पोलमध्ये तीनशे साडेतीनशे दाखवत असतील तर हे मला वाटतं की कुठे ना कुठेतरी या निवडणुकीचे संदर्भात जनता ठरवेल चार तारखेला, ते मतमोजणीनंतर स्पष्ट होईल.
राज्यातील महायुतीचे तीन केंद्रीय मंत्री रिंगणात होते, त्यांचे पराभव होताना या ठिकाणी दिसतोय. नारायण राणे असतील, भारती पवार असतील, रावसाहेब दानवे असतील.
नाही नाही हे <clears throat> महाराष्ट्रात तर मी सांगितलं ना, ज्यावेळेस केंद्रीय मंत्री हरतात त्यावेळेस हा आमचा आकडा पस्तीसच्या पुढेच जायला पाहिजे, परंतु तो बॅलन्स करायचा प्रयत्न केला गेला आणि दाखवायचा प्रयत्न केला गेला की कारण काही लोकांना राग येतो वस्तुस्थिती सांगितली तर, त्यामुळे त्यांना त्यांच्या समाधानासाठी काही आकडे फुगवून दाखवावे लागतात, नाहीतर तो राग सर्वे कंपनीवर काढला जातो. त्यामुळं दाखवताना तरी किमान त्यांना आनंद होईल तेवढा प्रकार प्रयत्न मला वाटतं या एक्झिट पोलमधून दिसतोय.
भाऊ, महाराष्ट्रामध्ये फुटीनंतर जर बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळाला. मात्र ठाकरेंची शिवसेना वरचढ होताना दिसते, जास्त जागा मिळताना दिसते आणि एकनाथ शिंदेची शिवसेनेला चार.
काय शिवसेना आणि ठाकरे, ठाकरे आणि शिवसेना हे समीकरण. आता शेती एकाची, पेरणाऱ्याने म्हणावं माझी माल माझीच मालकी आहे, तर ती आमच्याकडे अशी म्हण आहे की शेती आम्ही जर शेतकऱ्यांनी कसायला दुसऱ्याला दिली तर तोच मालक झाला असं होत नाही. मूळ लोकांना जमिनीचा मालक कोण आहे हे कळतं आणि म्हणून ते ठाकरे आणि शिवसेना, शिवसेना आणि ठाकरे समीकरण आहे महाराष्ट्रात. त्यामुळे त्याचा निकाल कोणी किती पक्ष फोडला, चिन्ह पडवलं, त्याचा परिणाम काही होणार नाही आणि ते यातून स्पष्ट होताना आता दिसत आहे. फोडणाऱ्याला, पक्ष फोडणाऱ्याला मोठी चपराक, सनसनीत ही यामधून अंदाज दिसतोय. यापेक्षाही अधिक मोठे आकडे तुम्हाला अंतिम मोजणीनंतर दिसतील.
काही एक्झिट पोलने निरीक्षण नोंदवले, अजितदादाच्या राष्ट्रवादी पक्षाला या ठिकाणी त्यांचं खाते उघडता येणार नाही असं निरीक्षण नोंदवलं.
ते सुरुवातीपासूनच अंदाज होता की कुठेही त्यांना अजिबात रिस्पॉन्स नव्हता. शिंदेच्या मुख्यमंत्र्यांच्या एक जागा कल्याणची तिथे तेवढाच एक रिस्पॉन्स होता.
आणि बाकी ठिकाणी कुठेही तसा रिस्पॉन्स नव्हता. यावरून स्पष्ट आहे की पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाही आणि तो महाराष्ट्राच्या लोकांना फार समज आहे की घर फोडणं, पक्ष फोडणं, कोणाच्या घराच्या खिडक्या काढून नेणं, दोन पक्ष फोडून दरवाजे फोडले, आमची एक विंडो पळवली काँग्रेसची, तर हे सहन होत नाही. त्याचा राग आणि हे तिघांनी मिळून राज्यात जो धुमाकूळ घातलाय त्याचाही राग लोकांच्या डोक्यात आहे, तो आता तुम्हाला दिसणार
चंद्रपुरातून सुधीर मुनगंटीवार हे देखील पराभव होतील असं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. काल त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की जिंकलो तर माजायचं नाही आणि हरलो तर लाजायचं नाही, असं प्रतिक्रिया त्यांनी दिली.
नाही. आता तो निकाल मी आम्ही जिंकत आहोत तिथे, याचा आम्हाला आनंद आहे. आणि सुरुवातीपासूनच ती जागा महाराष्ट्रामध्ये एकच जागा जी आली होती मागच्या दोन हजार नव्या आपल्या एकोणीसला, तर ती एकच चंद्रपूरची होती. त्यामुळं ती जागा आणि तो जिल्हा काँग्रेसचा गड आहे आणि तो गड आम्ही राखतो आहोत, याचा आम्हाला आनंद आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, गडचिरोलीला आपण फार मेहनत घेतली. सगळ्या एक्झिट पोलमध्ये साधारण गडचिरोलीला कल काँग्रेसकडे दाखवलेला आहे. याला चंद्रपूर जरी असली तरी याला गडचिरोली गडचिरोलीबाबत एक्झिट पोलमध्ये सगळ्यांचे अंदाज एकसारखे आहेत.
नाही, गडचिरोली जागा तर एक लाख मताच्या अंतराने आम्ही जिंकणार आहोत. मी स्वतःही त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे आणि मला पूर्णतः सुरुवातीपासून जी काही व्यूहरचना केली त्यातून आणि उमेदवारांचा जनसंपर्क आणि ट्रायबल आदिवासी समाजामध्ये सरकारच्या संदर्भात असलेली असलेला राग, त्यामुळे गडचिरोली यावेळेस आमच्या पारड्यात पडते आहे आणि आम्ही जिंकण्यासाठीच त्या ठिकाणी मैदानात उतरलो होतो.
भाऊ, महायुतीच्या पक्षांमध्ये तुमची डिमांड फार वाढताना दिसते आहे. नितेश राणेनंतर आता संजय शिरसाट म्हणाले की विजय वडेट्टीवार हे एकतर भाजपमध्ये किंवा शिवसेनेमध्ये येतील.
तर त्यांनी सांगितलंय त्यांना, मुंगेरी लाल हसीन सपने देखते रहो, लोगों को बदनाम करते रहो, हम बदनाम हो चुके सनम तुम्हें भी, जसं म्हणतात ना, हम डुबे है सनम तुम्हें भी ले डुबेंगे. तर तुम्ही डुबलात तर मी काय मूर्ख नाही, किंवा मूर्खाच्या आमच्याकडे म्हण आहे, मूर्खाच्या बाजारात चणे विकणारा वडेट्टीवार आहे काय, की मूर्खाच्या बाजारात चणे घेतले तर विकत आहेत आणि घेणारा कोणीच नाही, अशी त्यांची अवस्था झाली आहे. तर त्यामुळे आणि माझी राज्यात मी फिरतोय, पन्नास सभा मी घेतल्यात राज्यामध्ये, लोकांचा प्रतिसाद आणि लोकांनी मला आशीर्वाद दिला, त्यामुळे त्यांना वाटतं की मला बदनाम केल्याने त्यांचा फायदा होईल, त्यामुळं असे वक्तव्य मधामधात ते करत असतात आणि त्यातून काही फार त्याला देण्याची गरज नाही. मला वाटतं की किंमत देण्याची गरज नाही त्याच्यावर.